नमस्कार, Swaroop Chhandkalaमध्ये तुमचं नेहमीप्रमाणेच खूप खूप स्वागत. या चॅनेलवर वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील, त्यामुळे या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि जे व्हिडिओ आवडतील त्यांना लाईक शेअर नक्की करा. चॅनेलवरचे इतर व्हिडिओज पण बघून घ्या. हा बाप्पा कसा छान दिसतोय ना? आज मी बनवलाय हा वेगळ्या प्रकारचा हार आणि तोच मी आज तुम्हाला दाखवणार आहे की तो कसा बनवलाय. खूप छान पद्धत आहे, अभिनव पद्धत आहे आणि नक्की खात्री आहे मला तुम्ही अशा प्रकारचा हार कधीही केलेला नसेल आणि तुम्हाला कुठे व्हिडिओमध्ये सुद्धा हा हार कधीच बघायला मिळाला नसेल. तर त्यासाठी मी इथे निवडली आहेत ही मोठ्या आकाराची फुलं. हार केला आहे झेंडूच्या फुलांचा, पण त्यासाठी छोटी फुलं अजिबात घ्यायची नाही. तर ही अशा मोठ्या आकाराची फुलं जी असतात ती छानपैकी फुललेली फुलं घ्यायची, म्हणजे आपल्याला मस्तपैकी एक हार बनवता येईल. आणि हा हार बनवायच्यासाठी ॲडिशनल म्हणजे आता हा पिवळा आणि केशरी रंग आहे, तर यामध्ये आपण हा हिरवा रंगासाठी थोडीशी पानं घेतली आहेत मी. तर ही पानं खूप छान दिसतात, हारामध्ये किंवा गजऱ्यामध्ये आपण ही पानं वापरू शकतो. तर अशीच मी इथे पानं घेतली आहेत, पण ही खूप मोठी आहेत आणि मला जो हार बनवायचा आहे त्यासाठी मला लहान लहान पानं लागणार आहेत, म्हणून मी याची ही छोटी छोटी पानं काढून घेते. आता त्यातलं सुद्धा हे मधलं पान जे आहे हे खूपच मोठं आहे, म्हणून हे आपण कापून घ्यायचं. या पद्धतीनं कापून घेऊया, म्हणजे आपल्याला हारामध्ये वापरायला खूप बरं पडेल. आणि छोटी छोटीच पानं वापरायची आहेत, त्यामुळे या पद्धतीनं पानं त्याची काढून एकत्र करून ठेवूया. इथे मी त्याप्रमाणे ही सगळी पानं कापून घेतलेली आहेत. जी कापायची होती ती मोठी पानं कापली आहेत आणि छोटी छोटी जी पानं आहेत ती मी तशीच घेतली आहेत. या हाराची गंमत म्हणजे याला फक्त पिवळ्या रंगाची ही चार फुलं लागतील आणि केशरी रंगाचं एक किंवा दोन फुलं लागतील. एवढ्याशा फुलांमध्ये आपला हा मोठा हार तयार होणार आहे. आणि अर्थातच सांगितलं त्याप्रमाणे हा हार अभिनव आहे, तेव्हा व्हिडिओ व्यवस्थित बघा आणि तुम्ही पण या पद्धतीनं करून कुठेही वापरू शकता. हे तुम्हाला जे दिसतंय ते रीळसुद्धा मी घरीच बनवलंय. रीळ बनवलंय आणि दोरा फुलपुडीचा वापरलाय. तर हा दोरा जो आहे हा फुलपुडीचा आहे, पण मी तो मला हवा तसा गजऱ्यासाठी तयार केला आहे.
याचा मी व्हिडिओ वेगळा पोस्ट करणार आहे. इथे तुम्ही बघू शकता मी हे रीळ बनवलेलं त्या मोबाईल स्टँडला अडकवलं आहे, जेणेकरून आपण जिथे कुठे काम करतो त्या ठिकाणी हे सहजगत्या आपल्याला रीळ ठेवता येईल आणि असं कुठेही टांगून ठेवलं तर त्याचा दोरा आपल्याला व्यवस्थित हवा तितका घेता येईल. हा पण व्हिडिओ नंतर तुम्ही बघून घ्या. आता इथे आपण हाराला सुरुवात केली आहे, तर थोडासा दोरा मी मागे बांधण्यासाठी सोडला आहे आणि त्यानंतर इथे ही पानं आहेत, तर ही पानं मी इथे गाठीचा गजरा आपण जसा बनवतो त्याप्रमाणे बांधून घेते. ही गाठ कशी करायची हे सुद्धा लक्षात घ्यायला हवं. हा आपण धागा सोडला पहिला आणि त्यानंतर दोन पानं आपण घालून घेतली. आता यानंतर फुलांचं काय करायचं, तर या पद्धतीनं हळूवार यायच्या आहेत, थोड्याशाच घ्यायच्या पाकळ्या, अशा दोन्ही बाजूने पाकळ्या धरायच्या. आता मी हा काळा जो भाग होता त्याचा तो काढून टाकलाय, कारण सुरुवातीला ज्या पाकळ्या काढल्या त्यामध्ये तो काळा भाग नव्हता, त्यामुळे आता दोघांचीही लांबी सारखी झालेली आहे. या पद्धतीनं आपल्याला थोडंसं बघून पाकळ्या वापरायच्या. काळा भाग वापरला तरी पण चालणार आहे, परंतु मग दोन्हीकडे काळा भाग असावा जेणेकरून त्याची लांबी आपल्याला मेंटेन करता येईल. तर या पद्धतीनं मी पिवळा रंग मी आधी वापरला आहे आणि नंतर केशरी रंगमध्ये वापरणार आहे. तर पिवळ्या रंगाच्या पाकळ्या काढून दोन वेळा इथे बांधून घेणार आहे आणि नंतर केशरी रंगाच्या पाकळ्या काढून एक वेळ बांधून घेणार आहे. या पद्धतीनं तुम्ही आलटून पालटून कुठलाही रंग आधी घेऊ शकता. केशरी रंग जर तुम्हाला जास्त घ्यायचा असेल तर दोन वेळा केशरी रंगाच्या अशा पद्धतीनं पाकळ्या बांधून घ्यायच्या आणि मध्ये मध्ये पिवळा रंग वापरायचा, अधेमध्ये पानं पण वापरायची आहेत. तर या पद्धतीनं तुम्हाला जेवढी मूर्ती आहे बाप्पाची किंवा फोटो आहे तर त्याच्या हाईटप्रमाणे आपल्याला किती लांबीचा हार करायचा आहे हे ठरवायचं आणि तेवढ्या लांबीचा हार बनवून घ्यायचा. दोन्ही साईडला आपल्याला जास्तीचा दोरा सोडायचा आहे, जेणेकरून मागच्या बाजूला म्हणजे मूर्तीच्या मागच्या बाजूला किंवा फोटोच्या मागच्या बाजूला तो दोरा आपल्याला बांधता येईल.
जेवढा गरज आहे त्याप्रमाणे दोरा सोडायचा. या पद्धतीनं आपण जो साध्या फुलांचा गाठीचा गजरा बनवतो त्याप्रमाणेच ही गाठ करायची आहे. आपण ज्या पाकळ्या धरल्या आहेत त्याच्या खालच्या बाजूने धाग्याचा फेरा घ्यायचा आणि नंतर वरच्या बाजूला गाठ करून घ्यायची आहे. ही गाठ अशा पद्धतीची आहे की समजा फुलं फाटली किंवा ते देठ तुटले आणि धागा धाग्यामध्ये जर ही फुलं बांधली गेली नाही तर फुलं तुटतात आणि धागा एकसंध होतो, म्हणजे त्याला गाठ बसत नाही. अशा प्रकारची ही गाठ आहे. कधी जर तुम्हाला असा अनुभव आला की पाकळ्या फाटल्या तर अशा वेळेला हे तुमच्या लक्षात येईल की दोऱ्याला गाठ बसत नाही. या पद्धतीनं प्रत्येक वेळी मात्र आपल्याला पाकळ्या अशा पद्धतीनं काढून घ्याव्या लागतील. आधीच काढून ठेवल्या पाकळ्या तर त्या एकत्र अशा पद्धतीनं आपल्याला मिळणार नाहीत बांधण्यासाठी, मग त्या मिक्स होतील आणि पाकळ्या इकडे तिकडे गेल्या की आपल्याला त्या पुन्हा पुन्हा एकत्र कराव्या लागतील. त्यापेक्षा सोपं हे आहे की आधीच पाकळ्या भरपूर करून न ठेवता जेव्हा आपल्याला बांधायची आहे, म्हणजे हारामध्ये बांधायची आहेत, त्याच वेळेला आपल्याला आवश्यक आहे तितक्याच पाकळ्या काढायच्या आणि उलटसुलट धरून नंतर मग या हारामध्ये बांधून घ्यायच्या. हिरव्या रंगाची पानं वापरण्यासाठी आपल्याला याच प्रकारची वनस्पती पाहिजे असं काही नाही. बाजारात उपलब्ध आहेत त्या प्रकारचे सुद्धा हिरव्या रंगाची फ्लॉवरसारखी फुलं असतात, तर तीसुद्धा तुम्ही वापरू शकता किंवा काही वेळा तुळसही आपण वापरू शकतो. अगदीच बाप्पासाठी आपण जेव्हा असा हार करतो त्यावेळेला दुर्वा पण वापरता येतील अधेमध्ये. अन्यथा आपल्याला जास्वंदीची पानं किंवा विड्याची पानं किंवा कुठच्याही फुलझाडाची पानं आपण वापरू शकतो, कारण आपल्याला ती गोळा गोलाकार करूनच यामध्ये बांधायची आहेत. त्यामुळे हिरवा रंगाला फक्त इथे महत्त्व आहे. इथे पानाचा आकार कसा आहे याला काही महत्त्व नसतं, त्यामुळे तुम्ही कुठच्याही प्रकारचं पान घेऊ शकता.
या झेंडूच्या फुलांच्या पाकळ्या वापरत असताना हे आता तुम्ही बघू शकता, मध्यभागचा जो भाग आहे तो अगदी बारीक प्रकारच्या पाकळ्या आहेत, म्हणजे त्या अजून फुलायच्या आहेत, त्यामुळे त्या छोट्याशाच असतात. तर अशा या हारामध्ये सूट होणार नाही आहे, कारण आपल्याला पाकळीचा जो झुपका तयार होतो तो इथे खूप छान दिसतो. आणि मग मधला भाग जो आहे तो याच्यात वापरू नका. तो तुम्ही रांगोळीसाठी, फुलांची रांगोळी आपण बनवतो तर अशा वेळेला ती जी मधली फुलं, मधल्या पाकळ्या शिल्लक आहेत किंवा त्याचा देठ आहे ते तुम्ही फुलांची रांगोळी जर करत असाल तर त्याच्यामध्ये वापरणं खूप सोपं होईल. म्हणजे एकाच वेळेला आपला हार पण तयार होईल आणि फुलांच्या रांगोळीसाठी सुद्धा या प्रकारे रॉ मटेरियल आपलं तयार होईल. म्हणजे पानं तर आहेतच, अधिक फुलांच्या मधला भाग जो आहे जो आपण हारात वापरणार नाही आहोत तर ते सगळं मटेरियल तुम्ही रांगोळीमध्ये वापरू शकता. म्हणजेच जो मधला भाग आता मी काढून बाजूला ठेवला तर या प्रकारे कळीचा आकार किंवा फुलाचा आकार म्हणून तुम्ही तशीच्या तशीसुद्धा रांगोळी बनवू शकता. म्हणजेच काय, तर उरलेल्या साहित्यातसुद्धा आपण दुसरी कलाकृती बनवू शकतो. आपण कशा पद्धतीनं कलात्मकता वापरतोय, कल्पना वापरतोय त्याच्यावर हे अवलंबून राहील की आपण काय काय त्याचं बनवू शकतो. आपल्या या चॅनेलवर नियमितपणे तुम्हाला अशा वेगवेगळ्या कलाकृती बघायला मिळतील, त्यासाठी तुम्ही या चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करा आणि नियमितपणे व्हिडिओ पाहत राहा, म्हणजे तुम्हालाही या कल्पना आवडतील आणि तुम्हीही तुमच्या घरामध्ये, ऑफिसमध्ये वापरू शकता. अशा पद्धतीच्या आयडियाज तुम्ही जर वापरत असाल आणि कुठे कुठे वापरताय त्यावर इतरांच्यासुद्धा प्रतिक्रिया कशा आल्या हे मला सांगायला विसरू नका. आता हे दोन्ही साईडला मी आता हा हार पूर्ण केलेला आहे, तर दोन्ही साईडला मी पानं घातली आहेत, शेवटच्या बाजूला आणि सुरुवातीला. तर हे समान करून घ्यायचं आणि आपण ह्या आता बाप्पासाठी वापरू शकतो. मी हा बाप्पासाठी केला आहे, पण इथे तुम्ही कुठल्याही मूर्तीला घालू शकता किंवा फोटोलासुद्धा आपण हार अशा पद्धतीनं घालू शकतो. ज्या वेळेला फुलं कमी असतात त्यावेळेला अशा प्रकारे हार बनवून बघा, कमीत कमी फुलांमध्ये खूप सुंदर हार तयार होतो. आणि लांबून बघितल्यानंतर कोणाच्याही लक्षात येणार नाही की हा झेंडूच्या फुलांचा हार बनवलेला आहे. बघा असं दिसतोय का लांबून की ही झेंडूची फुलं आहेत, लक्षातच येणार नाही. पण आपण यासाठी दुसऱ्या प्रकारची फुलं नाही वापरू शकत.
तर तुम्हीसुद्धा हा करून बघा, तुम्हाला आवडलाच असणार आहे, मला खात्री आहे. तुम्ही कमेंटमध्येही सांगा आमचा बाप्पा कसा दिसतोय हा हार घातल्यानंतर, तेही मला सांगा. रोज नवीन प्रकारचे हार बघून आमचा बाप्पा तर खुश असतो, तुमचा पण बाप्पा खुश होईल. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून गणेशोत्सवनंतर नवरात्र पण येतं आणि नंतर आपल्याकडे दिवाळीचा सण आहे, तर अशा वेळेला नवरात्रातसुद्धा तुम्ही अशा पद्धतीने हार बनवू शकता आणि नंतर दिवाळीला लक्ष्मीपूजनासाठी सुद्धा अशा पद्धतीचा हार बनवता येईल. काही वेळा फुलं महाग असतात, त्यावेळी आपल्याला भरपूर फुलं घेणं शक्य नसतं आणि हा नाजूक वजनदारसुद्धा हा हार होत नाही. आपण नुसती जर फुलं वापरली तर मात्र त्या हाराला वजन येतं. चला तर पुन्हा भेटूया पुढच्याच अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. आणखीही मी काही हारांची डिझाईन्स दाखवणार आहे, तोपर्यंत पाहत राहा चॅनेलवरचे बाकीचेच व्हिडिओ.